नमस्कार, मी विजया वामन. सध्या महाराष्ट्रातील नेते मंडळींच्या घरी लगन सराई चालू आहे. मोठमोठ्या मंत्र्यांच्या मुलांचे मुलींचे लग्न होत आहेत. अशामध्ये सध्या ankita patil आणि nihar thackeray ही जोडी चर्चेत आहे. विशेषतः यांचं लव्ह मॅरेज आहे. होय, ही प्रेम कहाणी जी आहे ती आपण पुढच्या काही मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासोबतच नव्यानं ऐकायला मिळालेलं nihar thackeray हे नेमके कोण आहेत आणि ankita patil कोण आहे हे सुद्धा पुढच्या काही मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा. अंकिता या harshwardhan patil यांच्या कन्या आहेत. harshwardhan patil हे पुणे जिल्ह्यातील राजकारणातील एक मोठं नाव आहे. ankita patil यांची ओळख महाराष्ट्राला या आधीच झाली होती, पण ठाकरे घराण्याचा आणखी एक ठाकरे या निमित्तानं समोर येत आहे. अंकिता आणि nihar thackeray यांची ओळख झाली ती परदेशामध्ये शिक्षण घेत असताना असं सांगितलं जात आहे. आता या मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं आणि दोन्ही बाजूंनी मान्यता मिळाल्यानंतर ते लवकरच लग्नाच्या बेडीत बांधले जाणार असल्याची चर्चा सुरू झाली. अर्थात आता जवळजवळ त्यांच्या लग्नाची डेट देखील समोर आली आहे. nihar thackeray हे बिंदू माधव balasaheb thackeray यांचे चिरंजीव आहेत. balasaheb thackeray यांचे दिवंगत चिरंजीव बिंदू माधव ठाकरे यांचा 1996 साली अपघातामध्ये मृत्यू झाला. nihar thackeray यांचे डोक्यावरचं छत्र बालपणीच हरवलं. पुढे निहार यांनी कायद्याचं शिक्षण घेतलं. त्यांची मुंबईत लॉ फर्म असल्याचं सांगण्यात येत आहे. nihar thackeray हे raj thackeray यांचे चिरंजीव अमित ठाकरे यांच्यासोबत अनेक फोटोंमध्ये दिसतात. nihar thackeray यांच्या आईचं नाव माधवी बिंदू माधव ठाकरे असं आहे. ankita patil या राज्याचे माजी मंत्री harshwardhan patil यांच्या कन्या आहेत. सध्या त्या राजकारणामध्ये सक्रिय झालेल्या आहेत. पुणे जिल्हा परिषदेच्या सदस्य म्हणून त्या काम करत आहेत. वडील भाजपात जरी असले तरी त्या अजून सुद्धा काँग्रेस पक्षाचा बावडा लाखेवाडी गटाच्या जिल्हा परिषद सदस्य म्हणून कार्यरत आहेत. ankita patil आणि nihar thackeray हे दोघे परदेशात शिक्षण घेत असताना दोघांची ओळख झाली. त्यानंतर ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं, मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं आणि प्रेमानंतर आता दोघांनीही लग्नाचा निर्णय घेतलेला आहे. दोन्ही कुटुंबांनी संमती दिलेली आहे. ankita patil ह्या 28 डिसेंबर रोजी ठाकरे घराण्यातील सून होणार आहे. या निमित्ताने अंकिता ठाकरे आणि nihar thackeray यांचं नाव खूप जास्त चर्चेला गेलं. खरं तर ज्या पद्धतीने नव्यानं पवारांच्या घरातील तिसरी पिढी म्हणजे रोहित पवार समोर आले होते, अगदी त्याच पद्धतीने nihar thackeray हे समोर आलेले आहेत. त्यामुळे आता भविष्यात nihar thackeray हे सुद्धा राजकारणामध्ये येणार का? ankita patil आणि nihar thackeray यांची ही लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आणि भाजपात असलेले harshwardhan patil आता शिवसेनेशी जवळीक करत आहे, त्यामुळे येत्या काळामध्ये आता भाजपामधून harshwardhan patil पुन्हा शिवसेनेमध्ये उडी टाकतील का, याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि आपल्या फेसबुक पेजला जरूर फॉलो करा. धन्यवाद.